दुर्गा, हे आमच्या इथे सांगत होते कालही आली होती परवाही आली होती म्हणून तुला. हो बापा शांतताई, मी कालही आली परवाही आली तुमच्या इथं, पण तुम्ही होतेच नाही. अरे मी कार्यक्रमाला गेली होती ना, वास्तुपूजन होता तर सांगितलं नाही का यांनी? अं, नाही नाही, मी फक्त विचारली की शांताबाई आहेत का म्हणून, आणि मग लगेच जात होती. कोणाच्या इथं होता तर वास्तुपूजन? अं, वास्तुपूजन ना माझ्या नंदच्या काका सासऱ्याच्या घरी होता. असं का बापा, तर दोन दिवस थांबले ना. आता गेली त्या दिवशी त्या कार्यक्रमालाच्याच इथं जेवण झाला. मग दुसऱ्या दिवशी माझी ननद म्हणते आता जेवण करून जाल वहिनी, हं? सायंकाळपर्यंत जाल म्हणाल्या. तर म्हटलं आता जाण्याचं आहे तर सायंकाळपर्यंत जाईन. मग ते हवा तुफान नाही का, हं? इकडे पाऊस नाही आला पण तिकडे ना पाऊस आला. चार एक वाजे निघतो म्हटली तर पाऊसच आला, तर मग अं, थांबली. असं का? हो बापा, माझ्याही भावाच्या इथं ना वास्तुपूजन आहे. आता किती तारखेच्या निघते तर माहीत नाही, निघायच्याच आहे. मज्जा आहे मग तर तुझी. कशाची मज्जात आहे बापा, वास्तुपूजन आहे तर साडी बिडी मिळेल नाही का? आता का माहीत बापा, घेते की नाही घेत तर. नाही बाई झाली, वास्तुपूजनला साडी घेतात नाही तर का तर बहिणीला. आणि तूही घेशील का? घेते तर कपडे घेते की भांडा घेते का घेते तर? हो बापा ताई, हं खर्चच आहे. आता का घ्यावा काही समजत नाही. आता कपडे कशाला घेईन तर, कपडे तर त्याच्या सासूरवाडीचे होतीलच. नाही नाही, कपडे नको घेशील, काहीतरी वस्तू घेऊन घेशील एखादी. हो तसंच करावं लागेल. हं, दुर्गा कशासाठी आली होती तर काल परवा? पा बापा, आता आली कशासाठी आणि गोष्टामध्ये लागली तर विसरली मी. आठवण कर, आठवण कर, येईल लक्षात. <laughs> नाही नाही, लक्षात आहे, तुम्हाला विचारायचं विसरली म्हटलं. असं का? का विचारायचं आहे? अं, तुम्ही लोणच्याचे आंबे उतरवले खरं ना? हं? तर लोणच्याचे आंबे पाहिजेत होते. अट बाई दुर्गा, झोपली होती का तू? हं? त्या दिवशी गावामध्ये फिरवला आणि अं, घ्यासाठी पण आले बाबा, हं? घरी आले, घरूनही नेला. आणि तू कुठे गेली होती तर? अहो ताई, मला माहीतच नाही. मग दुसऱ्या दिवशी माहीत झाला की तुमच्या इथं लोणच्याचे आंबे मिळतात म्हणून, तर म्हटली आता जाईन. मग आली घरी तर विचारायला नाही पाहिजेत होता का यांना? हं, आता तुम्ही घरी नव्हते तर का विचारू म्हटली. अरे बापा, आता मी घरी नव्हती तर आंबे सोबत नेली होती का? का घरी आंबे होते ना, दोन दिवस बाहेर गावी नेला विकायला आणि घ गावातही विकले. शांताराम भाऊनच नेला का? हं? का ते येतात घ्यायला त्यांना दिले? नाही नाही बापा, ते का स्वस्त मागतात ना, वीस रुपये किलो पंधरा रुपये किलो आंबे मागतात. आपण मेहनत करा, हं? दोन तीन महिने जागली करा आणि मग स्वस्तामध्ये द्यायचा का? हं? एवढा कष्ट करतो तर नाही, मग एक दोन दिवस स्वतः विकला तो परवडत नाही का? साठ रुपये देतात तर आपण पन्नासच रुपये द्यायचा, पण आपला तर फायदा होते.
थोडासा होते बापा त्रास, विकायसाठी न्या फिरवा. असं पन्नास रुपये किलो विकले का? हो हो, पन्नास रुपये किलो विकला आणि गावात तर चाळीसच दिला. असं तर द्या ना मग, मला दोन किलो पाहिजेत होते. हट बापा, तुला म्हटली तरी आतापर्यंत झोपली होती का म्हणून? हं, नाही आहेत ना आता. ते आंबे कसे तोडला तर सोबतच विकणे आवश्यक आहे, नाही तर खराब होतात ना लोणच्याचे आंबे. म्हणून ना थोडे थोडे आणत होते आणि तेवढेच विकतही होते. तीन दिवस तर विकला बापा. आता आहेतच नाही का एकही? नाही ना, आता सांगितली असती तू तर तुझ्या घरी आणून नाही दिला असता का? हं? बाईसारखी घरी आली विचारायला दोन दिवस आणि म्हणू नाही शकली का आंबे पाहिजेत का काही म्हणून. मी ना ते मंजुळा काकूच्या वावरात जाता जाता येत होती. हं? आता नाही आहेत म्हणला तर म्हणलं आता उद्या येईन असं झालं. हो, पण म्हणायला तर पाहिजेत होता की आंबे पाहिजेत होते लोणच्याचे म्हणून, ठेवला नसता का? तर गावी गेली तर मग माझ्या नंदेसाठी घेऊन गेली थोडासे, हं? पन्नास एक आंबे लोणचं टाकायसाठी. हां, तर तिथंही ना माझ्या मागे लावला, हं, वहिनी तुम्हीच लोणचं टाकून द्या, तुमच्या हाताच्या लोणचं ना छान होते. <coughs> काहून शांतताई? माहीत नाही, असं अटकल्यासारखा वाटलं बापा. हां, हा पाणी निघेल नाही का आता? हं? गावी गेला की पाणी निघते, मग गावावरून आला की होते सर्दी खाशी. हो, आणि हे ऊनही ऊनही कमी आहे का? हं? आ वावरात जातो बापा, बारा वाजेपर्यंत वावरात राहतो ना, एवढा अखरते नाही, दहा वाजेपर्यंत काही नाही वाटत. आणि मग असं अखरते, अशी ऊन झोमते, असं वाटते वावरात जायचंच नाही. पण आता वन केल्याशिवाय आपल्याला काही पर्याय नाही. लागली वन आहे, नाही म्हटलं तर मग दुसरी बाई करेल काकू. सुको का तुको जावं लागते बापा. काय तर त्यांच्या वावरामध्ये वांगे आहेत ना, भेंडे आहेत. असं का, वांगे आणि भेंडे आहेत का? हो, चवळीच्या शेंगा आहेत. चल बापा आता जातो, आता नाही आहेत म्हणतात. हं? आता पाहावं लागेल बाजारातून वगैरे बोलवा लागेल. पण तुमच्या घरच्या आंब्याचा लोणचं ना मस्त जमते. मागच्या वर्षी नाही भेटला होता, पण त्याच्या आधीच्या वर्षी मिळाला होता. हो, मागच्या वर्षी तर फरलाच नव्हता ना, कसं पंधरा वीस फक्त आंबे निघाले होते तर घरीच झाले होते. इतके दिवस झाला तर काही सांगितले नाही का शांताबाई तुमच्या इथं लोणच्याचे आंबे आहेत तर द्याल हं का काही म्हणून. तू नाही आली असती ना तरी मी सोनूच्या हाताने पाठवली असती तुझ्या घरी. हं, आता असा माहीत नव्हता बापा तुम्ही आता वास्तुकालाच जाल म्हणून. आणि पहिली गोष्ट ना, मी व उठून सुटून वणीवर जाते. हं? इकडे काही घरी लक्षच नाही राहत. घरी आला की मग कामं बिमं होतात, थकल्यासारखा लागते, दुपारी झोपते माणूस. हो ते तर आहे म्हणा. आता म्हटली उद्या घरी राहीन तर टाकून देईन लोणचं म्हणून आली होती. निघतील नाही का पूर्णच आंबे तोडला का? निघतील नाही पंधरा वीस एक आंबे? आता विचारून पाहीन बापा, आता मला माहीत नाही, पण झाले म्हणत होते, विकून झाले म्हणत होते विचारले तर. विचाराल ना ताई, हं? असतील पंधरा वीस एक आंबे निघतील तर आणून देतील तोडून. हो हो, विचारीन विचारीन. चल बापा जाते आता, ते घरी यायची वेळ झाली. हं? कुठं गेली म्हणतील. दुपारी हॉटेल बंद ठेवतात का? हो, दुपारी हॉटेल बंद ठेवतात, कोणीच नाही येत ना, एवढी ऊन तापते तर कोण येते.
का करून राहिले बाबा आतापर्यंत यायचेच आहेत? हं, फोन केली होती तर निघालो म्हणाले वावरातून, आणि एवढा उशीर लागते का वावरातून यायला? हम्म, बसले असतील गप्पा गोष्टी करत. अ सिटी सिटी इकडे का बेटा?
काय झालं काकू?
अरे बाई कुठे चालले तू?
घरी चालले काकू.
घरी चालले का? मी म्हणलं तिकडे जात असशील गुड्डीच्या घराकडे वगैरे.
तिकडूनच तर आले काकू. आता सांगा ना काकू, काही काम होता का?
काही नाही बाई, तिकडे काकाजी वगैरे दिसतील तर पाठवशील म्हणत होती लवकर घरी.
हम्म, काकाजी का? काकाजी तर कुल्फी खात आहेत.
असं का, कुल्फी खाऊन राहिले का?
हो, मलाही घेऊन दिला, माझ्या मम्मीला पण घेऊन दिला आणि शांता काकूंना पण घेऊन दिला, कुंता काकूला पण घेऊन दिला. काकू जाऊ मी आता?
हो हो जा जा. आता का म्हणावं बाबा या माणसाला. हां, मस्त गावभरच्या बायाला आईस्क्रीम चालून राहिला. येऊ तर ते आता घरी चांगली वरात काढते ना. मी इथं त्यांच्यासाठी वाट पाहून राहिली जेवणासाठी. हां, फोन केली तर येतो म्हणाले, निघालं म्हणाले, तर म्हटलं आता सोबतच जेवण बाबा. आणि हे मस्त आईस्क्रीम खाऊन राहिली तिकडे. चल बापा जेवण करू दे, यांची का वाट पाहू. माधुरी थोडा वेळ आराम करून घे, मग ना ते बाजूच्या काकू आहेत ना त्यांनी बोलवलं आहेत, त्यांच्या घरून येऊन जाऊ मग. कशासाठी बोलवलं आई, काही कार्यक्रम आहे का त्यांच्या इथं? नाही नाही, कार्यक्रम वगैरे काही आहे नाही, बसायला घेऊन याल म्हणाल्या आपल्या सुनबाईला. इकडे सिटीमध्ये ना बोलवतात. ठीक आहे ना आई, किती वाजे जायचं आहे? आता उन्हाळ्याच्या त्या पण झोपल्याच असतील, चार एक वाजेकडे जाऊ मग. तोपर्यंत तू पण आराम करून घे, ऊन किती आहे आता. माधुरी, महेंद्र जेवला का? नाही नाही, नंतर जेवीन म्हणाले. नंतर कधी जेवेल तर जेवण करून घेतलं असतं. थोडा वेळ आराम करतो म्हणाले, मग जेवण करीन म्हणाले. असं असं.
महेंद्रची आई, ओ महेंद्रची आई.
हो आले आले.
अरे ओ महेंद्रची आई, एका शब्दावर कधीच येत नाही बापा, का करते तर माहित नाही.
हो हो येत आहे, थांबा बापा. का झालं, कशासाठी बोलावलं?
अरे तो कथेचा सामान आणून घेतो म्हणतो.
आता एवढ्या उन्हात चालले का?
हो हो, थोडासा कामही आहे मला, आणि मग कथेचा सामान घेईन आणि येईन.
तर महाराजला उद्या किती वाजे सांगितले यायला?
अरे महाराज तर दहा वाजे येईन म्हणत होता, मग एक वाजे कोणाच्या तरी इथं कथा आहे म्हणत होता.
असं का? हो तर जमते ना. मी का म्हणते भाऊला ना वहिनीला फोन करून टाकू, उद्या कथा आहे म्हणून.
आता येतील का? हं? कथेला येतील का आता? लग्नाला आले होते ना.
म्हणली होती ना मी कथा राहील तर याल म्हणून. हो म्हणाले होते, येत का नको येत फोन करून टाका.
हं, ठीक आहे ठीक आहे करीन.
आणि हे आपल्या घ आजूबाजूचे दोन तीन घरं सांगून देईन झाला.
हं, तू बघ कोणाला सांगायचं आहे कोणाला नाही. अजून काही भाजीपाला वगैरे लागेल का?
नाही नाही, नाश्त्याचाच ठेवू ना. नाश्ता येतील कथा ऐकायला, नाश्ता करतील आणि जातील.
मग आहे का नाश्त्याचं आहे?
हो आहे ना, सुनबाईने आणलं होतं ना आपल्या माहेरून, आहे नाश्त्याचं आहे. लड्डू आहेत बुंदीचे, चिवडा पण आहे, शेव पण आहे.
मग काही नाही लागत ना का त्याच्याच सामान आणू ना?
हो काही तर नाही लागत, पण मी का म्हणते एक साडी घेऊन येऊन जाल बरं.
साडी कशाला लागते तर?
अहो माधुरीजवळ आता नवीन साडी नसेल ना कोरी, आता नवीन कोरी साडी घालून कथेवर बसावं नाही लागत का? तर घेऊन येऊन जाल पाचकशेपर्यंत.
चल ना तर मग, हं? तू पण चल सोबत चल, तू घेऊन घेशील ना आपल्या पसंतीनं साडी.
नाही नाही, ते चार एक वाजे मग त्या काकूच्या इथं बसायला जायचं आहे. एक काम करा ना, गणेश सोबत जा ना, हं? तो आपल्या पसंतीची घेऊन येईल साडी एक.
गणेश सोबतच जाताव ना मी.
तर झाला मग, तो घेऊन येईल बरोबर आपल्या पसंतीने.
सांगून दे त्याला, सांगून दे तू.
हो हो सांगते.
ललिता, ओ ललिता, अरे ललिता बनव जेवाचा बनव.
असं लागली का भूक?
कशी गोष्ट करते, भूक लागली का म्हणून? आता वावरातून आलो, भूक लागेल नाही तर का?
असं वावरातून आलं नाही?
का झालं तुला? हं? उलटे उलटे गोष्ट करून राहिली कशा तर? वावरात नाही गेलो होतो तर कुठं गेलो होतो तर? हं? खात फेकणं चालू आहे तर गेलो होतो ना.
मग मी फोन लावली तर निघतो म्हणाले. हां, एवढा उशीर काऊन झाला तुम्हाला? नाही नाही सांगा, एवढा उशीर काऊन झाला तुम्हाला?
अरे तर तुला सांगितलं निघतो म्हणून, त्याच्यानंतर अर्धा तासानं निघालो ना. आणि मग इकडे गावात आल्यानंतर तो आईस्क्रीमवाला होता तर तिथं मग आईस्क्रीम खाल्लो.
असं आईस्क्रीम खाल्लं? हा, माझ्यासाठी माझ्यासाठी नाही आणलं ना? वाटलं नाही ना? हां, घरी बायको आहे, बायकोसाठी नाही आवा म्हणा.
अरे बापा, कुल्फीवाला दिसला तर खाऊन घेतलो. हं? गरमी झाली होती तर इच्छा झाली तर खाऊन घेतलं.
पाहिलं किती शहाणे आहेत हे. हं? आत्ता पण खरं नाही सांगून राहिले.
तिथं का फालतू विचारून राहिली? चल बनव ताट बनव, जेवण दे.
कशाला पाहिजे जेवण? मस्त कुल्फ्या खाऊन भरलं असेल ना पोट. गावातल्या बायकांना चारायचं समजते. हं? घरी बायको आहे तर घरच्या बायकोसाठी नाही नसं नाही.
अरे बापरे, हिला कसं माहीत झालं? तर घरीच होती ना. का ललिता तू पण कोणाला चारलो मी? हं? कोणाला चारलो? कोणाला चार चारलो कुल्फे?
हो आता खोटे नका बोलू, सगळं माहीत आहे मला कोणाला चारले ना कोणाला नाही म्हणून. मी तर घरीच होती ना. हं? एक कुल्फी धरून आले नाही, कुठून आणणार? दुसऱ्यांना चारायचं समजते फक्त.
बाबा मी खात होतो तिथं त्या शांता वहिनी आल्या आणि हे रजनी आली, हसायला बसल्या, एकटे एकटे खाऊन राहिले. हं? आम्हाला नाही चारत, हं? खा एकटे एकटे. मग आता का करायचं? हं?
म्हणून अं, त्यांनाही घेऊन दिलो बापा. एवढ्याशा गोष्टीसाठी एवढा राग?
असा दोघी दोघीच होत्या का फक्त? दोघींना चारले का आईस्क्रीम?
अं, हो हो, दोघीच दोघीच होत्या ना, दोघींनाच चारलो आईस्क्रीम.
पहा पहा, किती सफेद झूट बोलून राहिले तुम्ही. आता खोटा कशाला बोलतात? हा, दोघींना चारलं म्हणून. कुंता नव्हती का तिथं? अजून रजनीची पोरगी.
बाप रे बाप, हिला तर सगळंच माहित आहे. हे का पाहायला आली होती का का? अरे तर आता त्यांना घेऊन दिलो, मग कुंता आली हं? तर मग आता कुंताला नाही घेऊन दिलो असतो का? सगळे हसायला बसल्या माझ्यावर हं? काऊन भाऊ घेऊन नाही देत का हं? कुल्फी नाही चारत का?
माहीतच आहे, हसत होते तर का तुम्हीच समोरून घ्या घ्या म्हटलं तर.
चल आता नाराज नको होऊ हं? खायची आहे का आईस्क्रीम? चल, असेल आता गावातच, घेऊन देतो तुलाही.
मला नाही खायची, एवढाच होता तर आणून दिले असते माझ्यासाठी, पण आठवण राहील तेव्हा ना.
ए ललिता, आता गुस्सा थूक बापा. गलती झाली, नाही आणलो तुझ्यासाठी कुल्फी. आता याच्यानंतर अशी गलती होणार नाही. आणीन झालं तुझ्यासाठी कुल्फी आणीन.
हम्म, राहू दे राहू दे, आता माझ्या जोडी येऊन तर चिकन चिकन गोष्ट नका सांगू, म्हणतात मोठे गलती झाली म्हणून. माहीत आहे माहीत आहे.
अरे ए ललिता, बनव ना बापा ताट, नाहीच देत का जेवण?
नाही देत मी जेवण. तुमच्यासाठी आतापर्यंत वाट पाहिली हं? जेवण करायसाठी, आणि तुम्ही मस्त तिकडे आईस्क्रीम खात होते. हं? मी देतच नाही जेवण. आई का करत आहे? काही नाही माधुरी बेटा, आता तुझे पप्पा आले वावरामधून तर जेवण वगैरे दिली त्यांना. तू का करून राहिली? बसली होती नाही, आता कामं बिमं झाले, बसली होती. आता म्हणला फोन लावून टाकते तुला. असं का, आतापर्यंत कामं झाले का? जेवण बिवण वेळेवर करत जा. हो आई, सकाळी नाश्ता होते, मग अकरा वाजे जेवण होते. तेच म्हटलं बापा, आपल्या तब्येतीची काळजी वगैरे घे, नुसते कामं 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 करत नका राहू. नाही नाही आई, माझ्या सासूबाई पण करू लागतात, मी एकटी काही कामं करत नाही. असं का, करू लागतात का? हो आई, मी एकटी नाही करत. आणि माहीत आहे काय, आज आम्ही चार वाजे ना माझ्या सासूबाईसोबत बाजूचे काकू आहेत ना त्यांच्या इथे जाणार आहोत बसायसाठी. असं का, बोलावला का त्यांनी? हो त्यांनी बोलवला, आता चार एक वाजे जाऊ आम्ही. आणि कथा झाली की नाही झाली? नाही नाही, उद्या होणार आहे कथा. असं का, उद्याला आहे का? अजून पाहुणे वगैरे बोलवला का? माहीत नाही आहे आता, मला काही माहीत नाही आहे, उद्या आहे कथा म्हणून एवढं माहीत आहे. माधुरी, अजून साडी वगैरे घेतला का तुझ्यासाठी? नाही नाही, आहेत ना साड्या, कशाला साड्या पाहिजेत आता? तर ते जुनी साडी घालून बसेल का कथेवर? आता इथल्याही नेली होती दोन चार साड्या, हं? तर त्या घातलीच असशील ना तू? हो आई, कोऱ्या तर नाही आहेत, घातली बापा. मग हं? घ्यायला पाहिजे ना. माहीत नाही आई, तसं तर काही सांगितलं नाही माझ्या सासूबाईंनी. म्हणशील वगैरे नको बापा, हं? माझी आई अशी म्हणत होती म्हणून. नाही नाही आई, नाही तर बस म्हणशील हं? माझी आई साडीबद्दल म्हणत होती म्हणून. नाही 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 म्हणत. ठीक आहे आई, आता ठेवते फोन. हो हो ठीक आहे बेटा, ठेव.
अहो झालं का जेवण? काही लागत होता का?
नाही नाही, काही नाही लागत होता. माधुरीचा फोन होता ना, का म्हणत होती माधुरी?
उद्या कथा आहे म्हणत होते त्यांच्या घरी.
बोलवला का आपल्याला?
नाही हो, कशाला बोलवतील आता, हे अशीच कथा आहे ना.
बाप रे बाप, खूप गरमी होऊन राहिली. लाईट किती वाजे येते तर माहित नाही. हे उन्हाळ्यामध्ये लाईट गेली ना खूप आकरते. जेवण करेपर्यंत पूर्ण घाम निघून गेला माणसाचा.
हो म्हणूनच तर मी इकडे आली बोलायसाठी. इकडे कसा खिडकी बिडकी आहे, हवा येते, बरं वाटते थोडा. अहो ते रमेश भाऊ आले होते सकाळी.
काय म्हणत होता?
काही सांगितलं वगैरे नाही, तुम्हाला विचारत होते बाबा. आला होता का मग फोन बिन?
नाही ना, फोन वगैरे तर काही आला नाही.
आता म्हटली होती त्यांना दुपारी येतील म्हणून, येऊन जाल म्हणून.
असं का, येईल मग.
अहो मागच्या दार लावले की नाही?
नाही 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 लावलं मी मागच्या दार.
हट बापा, तुम्ही पण ना मागच्या दार खुलाच ठेवता. कुत्रे बित्रे आले म्हणजे आतमध्ये?
आता ताटबीट उचलत नाही का? हं? जेवण केलं तर ताट पडली आहे, उचलत नाही?
हो हो उचलते ना. कुठं गेले बाबा? जेवणही नाही केलं आणि तसेच गेले. आता आईस्क्रीम नाही आणला तर नाराज नाही होतं का? हं? मला राग आला तर आता बोलली, आता हेही फुगून गेले. हट बापा, बोलायला नाही पाहिजेत होता. आता कुठं गेले ना कुठं नाही, जेवलेही नाही, उपाशीच आहे. ललिता का झालं? कोणाची वाट पाहून राहिली? अरे शांतताई कधी आले तुम्ही? माझी तर लक्षच नाही आहे. हो बापा, कशाच्या तरी विचारात आहे तू हं? म्हणून तुझे लक्ष नाही आहे. का झालं? खूप विचारात दिसून राहिली ना. अहो ताई का सांगू, हं? हे आले घरी वावरातून, जेवण मागत होते तर मी काही जेवण दिले नाही, तर गेले बापा. कुठं गेले तर माहीत नाही बापा. मग अशीच तर बाबूराव भाऊने आम्हाला कुल्फी वगैरे घेऊन दिला ना. तसे बाई बाबूराव भाऊ ना स्वभावाचे खूप चांगले आहेत. हं? घेऊन दिला बापा कुल्फी. आता दुसरे राहिले असते ना, नाही घेऊन दिला असता. हो हो माहीत आहे, घेऊन दिला तर कुल्फी, त्याच्यावरूनच तर जमलं आमच्या. असा म्हणजे आम्हाला कुल्फी घेऊन दिला तर भांडण झालं वाटते तुमच्यामध्ये. नाही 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 ताई तसं नाही, मी म्हटली माझ्यासाठी नाही आणले ना म्हटली, कुल्फी खाल्लो म्हणाले तर याच्यावरून झालं बाबा. नाही नाही ललिता, तू काही सांगते, तुला माहीत झाला की आम्हाला घेऊन दिला म्हणून कुल्फी, हं? आणि तुझ्यासाठी नाही आणला म्हणून नाराज झाली वाटते. नाही तर का ताई, हं? होईन नाही तर का नाराज? एक कुल्फी मग माझ्यासाठी आणायला नाही पाहिजेत होती का? आता माझ्या ठिकाणी तुम्ही राहिले असते तर तुम्ही नाही झाले असते का नाराज? हो हो तुझ्याही म्हणणं बरोबर आहे बाबा, आणायला तर पाहिजेत होता, त्यांचीच गलती आहे. पण ललिता हं, वावरातून आले, जेवण मागितलं तर जेवण तर द्यायला पाहिजेत होता तुला. भांडण कर ना, हं? कोण नाही म्हणते. हो पण आता नाही दिली, हं? मग घेऊन जेवायला नाही पाहिजेत होता का? आता माझ्या मनात गुस्सा होता तर नाही दिली मी. आता चांगला नाही वाटत आहे मला, हं? कुठं गेले ना कुठं नाही बिन जेवल्यानेच. ते पाहिजे ते येऊन राहिले, ते बाबूराव भाऊ येऊन राहिले.
अहो कुठं गेले होते तुम्ही? आ?
हे घे कुल्फी, तुझ्यासाठी घ्यायला गेलो होतो.
पागल आहे का तुम्ही? आ? तुम्हाला कुल्फी घ्यायसाठी जा म्हटली का? जेवण काही जेवण बिवण काही केलं नाही ना, काही नाही ना, गेले कुल्फी घ्यायला. बापा ललिता आता कुल्फी घेऊन आले हं बाबूराव भाऊ, आताही भांडून राहिली का तू? नाही नाही ताई, भांडत नाही, जेवण करून तर जायला पाहिजेच होता ना.
अरे बापा, तर तू जेवण देत नव्हती.
अहो तर मी जेवण दिली नाही तर घ्यायला पाहिजेच होता ना, असे तर घेता ना.
नाही पण माझ्या गळ्याखाली उतरला नसताना तू नाराज होती ना. नाही म्हटलं पहिले आता तुझ्यासाठी आईस्क्रीम आणू दे. घे आईस्क्रीम घे, वितळून जाईल.
कुठं होता आईस्क्रीमवाला? तुम्ही तर खूप वेळ लावले ना.
तिकडे टोलीवर गेला होता तो आईस्क्रीमवाला.
तिथून आणले आईस्क्रीम, वितळली नाही ना?
अरे त्या कुल्फीवाल्याला चल म्हणला, मी कुठं हातात नेऊ वितळेल म्हणलं जातपर्यंत. तर तो म्हणते नाही येत बापा, आता चालू होतो, आत्ताच इकडे टोलीवर आलो म्हणते. मी म्हणला पाय तुझ्याजवळच्या किती मी कुल्फ्या घेतलो हं, आता माझ्या बायकोसाठीच पाहिजे ना म्हणला, नाराज झाली ना तिच्यासाठी नाही नेलो तर तुला यावं लागते म्हणला. तर मग कुठं आला तो?
हटजी बापा तुम्ही पण ना.
का तुम्ही पण म्हणते, मग नाराज झाली होती की नाही तू?
तर बघितलं मंडळी हां नवरा बायकोचे खिटपीट असे आहेत बापा हे बाबूराव भाऊ आणि हे ललिता. मग अशा नोकझोकीचे तुमचे पण किस्से असतील तर सांगा आम्हाला कमेंट्समध्ये. आणि तुम्ही छान छान कमेंट्स करता, तुमचे कमेंट्स वाचून मला खूप बरं वाटते, खूप छान वाटते. असं वाटते की कोणीतरी आपल्या जवळचेच आहेत, आ, मला सांगत आहेत. तर असेच कमेंट्स करत राहा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुमचा प्रेम असाच असू द्या.